अभिमानाने सादर करत आहे टाटा प्ले न्यू कनेक्शन नवरात्री स्पेशल ऑफर टाटा प्ले नवरात्री स्पेशल ऑफर सह तुमच्या घरात टाटा प्ले हे ची नवीन कनेक्शन जोडून प्रत्येक क्षण खास बनवा या नवरात्रीत तुमच्या कुटुंबासह सणाचा सा आनंद साजरा करा टाटा प्लेचा प्रत्येक दिवस एका नवीन अनुभवात बदला तुमचे आवडते शो आणि चित्रपट आणखी खास बनवणारे आकर्षक एजी दर्जाचे चॅनेल अनुभवा देवीच्या भक्तीत मन नसो किंवा गरब्याचा आनंद घेत असो प्रत्येक क्षण टाटा प्लेस जगा या नवरात्रीत तुमचे घर आनंदाने आणि आनंदाने भरून जा टाटा प्ले नवीन एची कनेक्शन आता फक्त दोन हजार रुपये मध्ये एक महिना मराठी हिंदी सुपर व्हॅल्यू पॅकेज अगदी फ्री टाटा प्ले डी टी एच कनेक्शन प्रत्येक प्रमुख भारतीय भाषेत चॅनेल ऑफर करते हिंदी इंग्रजी तमिळ तेलुगू मल्याळम कन्नड मराठी गुजराती बंगाली उडिया पंजाबी आणि अनेक भाषांचा आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय चॅनेल तुमचे आवडते पॅकेज निवडा आताच तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा टाटा प्ले एच डी सेट टॉप बॉक्स तुम्हाला मिळेल एच डी पिक्चर क्वालिटी डॉल्बी डिजिटल सराउंड साऊंड टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस चार तासांमध्ये डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल एच डी सेट टॉप बॉक्स युनिव्हर्सल रिमोट रिमोट साठी दोन बॅटरी एचडीएमआय केबल पॉवर अडॅप्टर डीशिना युनिव्हर्सल एल एक्स दहा मीटर केबल दोन कनेक्टर टाटा प्ले डी टी एक्स खास वैशिष्ट्ये भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत टाटा प्ले मोबाईल ऍप वरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनल टाकू शकता किंवा काढू शकता टाटा प्ले ऍप वर दोन मोबाईल ला वर लाईव्ह टीव्ही फ्री रिचार्ज टी करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही मिस कॉल द्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध तेरा भाषेमध्ये कस्टमर सर्व्हिस उपलब्ध तुमच्या कुटुंबासोबत नवरात्री उत्सव साजरा करण्याचा सा हा सुवर्ण काळ आहे या टाटा प्ले नवरात्री ऑफर मध्ये विशेष सवलती आणि रोमांचक चॅनेल मिळवा या नवरात्रीत तुमच्या मनोरंजनाला एक नवीन वळण द्या टाटा प्ले कनेक्शन सह तुमचे आवडते शो चित्रपट आणि गेमचा आनंद घ्या आत्ताच बुक करा तुमचं टाटा प्ले नवीन एच डी कनेक्शन फक्त दोन हजार रुपयांमध्ये आणि मिळवा एक महिन्यासाठी मराठी हिंदी सुपर व्हॅल्यू पॅकेज अगदी फ्री या रोमांचक पॅकेज मध्ये मराठी आणि हिंदी चॅनेलचा चा समावेश आहे फ्री इन्स्टॉलेशन आणि तुम्ही कोणत्याही काळजीशिवाय नॉन स्टॉप मनोरंजनाच्या जगात डुंबू शकता हा विश्वसनीय करार चुकू नका टाटा प्ले हे ची नवीन कनेक्शन आजच बुक करा आणि मनोरंजनाच्या अंतहीन शक्यतांचे जग अनलॉकच करा टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे फोनपे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट देखील करू शकता सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत हाय टाटा स्काय कस्टमर केअर आताच तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा सिद्धार्थ थ्री टी एच सर्व्हिस स्टार्टअप ले ऑथराइज पार्टनर